नमस्कार, मी करुणा, करुणास ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गेले काही दिवस झाले माझे व्हिडिओ येत नाही आहेत, म्हणजे लाँग व्हिडिओ मी टाकलेले नाही आहेत. तर त्याचं कारण असं आहे की माझे सासरे जे आहे ते 5 सप्टेंबरला वारले. 6 महिन्यापासून ते बिमार होते. त्यांचं 6 महिन्यापासून सर्व जाग्यावरच होतं, उठणं बसणं त्यांच्याकडून होत नव्हतं आणि 5 सप्टेंबरला ते वारले. तर त्यांच्या मरणाची उटी जी करायची होती, कारण आमच्या घरी मानभाव देव आहे, तर मानभाव देवामध्ये तिसऱ्या दिवशी जे आहे मरणाची उटी करतात. तर आम्ही 4-5 जणं उटीसाठी इथे आलो होतो. मी, माझे मिस्टर, माझे 2 मुलं आणि माझ्या 2 नंदा आणि माझी आजी सासू. तर आम्ही इतके लोक इथे उटी करण्यासाठी दत्त मंदिरात गेलो होतो. आणि घरीसुद्धा बरेच कामं असतात, पाहुणे वगैरे होते, तर बरेच जणं घरी पण होते. मग आम्ही 4-5 जणं सकाळीच उठून उटी करण्यासाठी 9 वाजता गेलो. 12 वाजेपर्यंत आम्ही घरी परत आलो. तिथे उटी वगैरे केली, पूजा केली आणि मरणाची उटी ही साधीच असते. तर बघा इथे ह्या आजी ज्या आहेत आमच्या, त्या आजीचं सर्व सांगतात, त्या आजींना सर्व माहिती आहे. तर मंदिरातल्या आई वगैरे होत्या. आम्ही सर्वांनी अशी उटी केली, आरती वगैरे केली. आणि उटीचं कसं, मरणाची उटी जी असते त्याचा उपार वगैरे फक्त पोहे जे आहेत ते मी प्रसादासाठी नेले होते आणि दही भाताचाच इथे उपार दाखवला जातात. त्यामुळे लवकरच आमची तयारी वगैरे झाली. मग माझ्या मिस्टरांनी इथे विडा वगैरे ठेवला आणि हे आहेत माझ्या सर्वात मोठ्या ननद आहे. तर आम्ही सर्वांनी इथे विडा वगैरे ठेवला, विडा अवसर केला, पूजा वगैरे केली, सर्वांनी पाया वगैरे लागलो. आणि मग त्यानंतर आम्ही बघा हे आमची पूजा वगैरे सर्व झालेली आहे. नंतर आम्ही आरती वगैरे केली आणि घरी आलो. तर माझे सासरे जे आहे ते म्हणजे महालक्ष्म्या जेव्हा बसले 1 तारखेपासूनच त्यांचं जेवण वगैरे बंद झालं होतं आणि पाणी वगैरे काहीच ते घेत नव्हते. त्यांच्यामुळे त्यांची तब्येत जरा 2-3 दिवसाआधी खूपच जास्त बिघडली होती आणि 6 महिने ते जास्त होतेच ते, पण शेवटचा 1 महिना जे आहे तर त्यांच्याकडून स्वतःच्या हाताने उठून बसणंसुद्धा झालं नाही. खूप जास्त असे सिरियस झाले होते. तर त्यांचा त्रास पाहून सर्वच असे म्हणायचे की हे लवकरच जाण्यात फायदा आहे. आणि 5 सप्टेंबरला त्यांची या सर्व त्रासातून शेवटी सुटका झाली. तर इथे आमचं सर्व आटपून आता आम्ही घरी निघालेलो आहे. बघा मंदिराचा परिसर खूप छान आहे. तर आता आम्ही इथे घरी आलो आणि स्वयंपाकाला लागलो. आणि माझ्या नणदबाई ज्या आहे त्या कणिक भिजवत आहे आणि ह्या ज्या काकू आहेत त्या स्वयंपाक वगैरे चालू आहे यांचा.
आणि माझी चालू होती दवाखान्यात जाण्याची तयारी. तर यांना 2 महिन्याचे 2 महिने दवाखान्यात चेकअपसाठी जावं लागतं. तर त्यामुळेच आम्ही चेकअपसाठी सुद्धा गेलो होतो, कारण औषधं वगैरे यांचे संपणार होते, 2-3 दिवसाचे शिल्लक होते. तर मग नंतर जाता येत नव्हतं, त्यामुळे आम्ही लवकरच तिसऱ्या दिवशी दवाखान्यात जाऊन आलो. आणि त्या दिवशी मी हॉस्पिटलला गेलो होतो योगायोग आणि आमचं कामही लवकर झालं. घरून उशिराने जाऊनसुद्धा आम्ही 4 वाजेपर्यंत घरी पोहोचलो. तर आता माझे सासरे जाऊन 10 दिवस पूर्ण झालेले आहे. दसवं वगैरे सर्व झालं, घरातले पाहुणे वगैरे सर्व गेलेले आहे आणि आता रेग्युलर व्हिडिओ येतील.